काही जण चेहरा धुण्यासाठी गरम पाण्याचा वापर करतात. तुम्हालाही गरम पाण्यानं चेहरा धुण्याची सवय असेल तर वेळीच ही सवय मोडून द्या, कारण गरम पाण्यामुळे तुमच्या चेहऱ्याचं नुकसान होतंय. याऐवजी थंड पाण्याचा वापर करा. थंड पाण्यानं चेहरा धुतल्यास तुमच्या त्वचेला भरपूर फायदे मिळतील. तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार चेहरा स्वच्छ करण्यासाठी थंड पाण्याचा वापर करावा. असे केल्यास तुम्हाला कोणतेही स्किन केअर प्रोडक्ट वापरण्याचीही आवश्यकता भासणार नाही. आजच्या ब्युटी कॉलमच्या व्हिडिओमध्ये मी आकांक्षा तुम्हाला बर्फाच्या पाण्याने म्हणजेच थंड पाण्याने चेहरा धुण्याचे काय फायदे होतात ते सांगणार आहे. टॅनिंग कमी होईल. जर तुमचा चेहरा उन्हामुळे टॅन झाला असेल तर आपण सतत थंड पाण्याने तोंड धुतल्याने टॅनिंग कमी होण्यास मदत होईल. थंड पाणी आपल्या चेहऱ्याला सूर्याच्या हानिकारक किरणांपासून देखील वाचवते. थंड पाणी हळूहळू तुमच्या उन्हाने बाधित त्वचेला मृत पेशींमध्ये रूपांतरित करते, जी स्क्रब करताना आपल्या चेहऱ्यापासून विभक्त होते आणि आपली त्वचा पुन्हा चमकू लागते, चमक येते. थंड पाण्याने चेहरा धुण्याने त्वचा पूर्णपणे ताजी होते. थोड्या थंड पाण्यामुळे तुमची त्वचा पुन्हा टवटवीत होईल आणि तुम्हाला अधिक ऊर्जावान वाटेल. थंड पाण्यामुळे रक्त परिसंचरण तीव्र होते, ज्यामुळे चेहऱ्यावर चमक येते. थंड पाण्याने चेहरा धुतल्यामुळे चेहऱ्यावरील छिद्रे बंद होतात. कोमट पाण्याने आपला चेहरा धुतल्यानंतर त्या छिद्रांना बंद करण्यासाठी त्यावर थंड पाणी शिंपडा. डोळ्यात थंड पाणी शिंपडल्यामुळे त्वचा देखील थंड होते. त्वचा मऊ होते. गरम पाण्याने चेहरा धुतल्यामुळे चेहरा अतिप्रमाणात कोरडा होतो, ज्यामुळे त्वचेतील मऊपणा जातो आणि त्वचा निस्तेज दिसते. पण त्याऐवजी तुम्ही चेहरा थंड पाण्याने धुतला तर त्वचा मऊ आणि मुलायम राहण्यास मदत होते. त्वचेतील नैसर्गिक तेल निघून न गेल्यामुळे त्वचेला नैसर्गिक चमक मिळते. त्वचेचे पोर्स बंद होतात. काही जणींच्या त्वचेची छिद्रे म्हणजे पोर्स अति क्लिन्झिंग अथवा अति वाफ घेण्यामुळे मोठी होतात. असे पोर्स पुन्हा पूर्ववत करण्याचा सोपा मार्ग म्हणजे चेहऱ्यावर थंड पाण्याचे थपके देणे. थंड पाणी त्वचेवर लावल्यामुळे ओपन पोर्स बंद होतात आणि धूळ, माती, प्रदूषण आणि इतर केमिकल्सपासून त्वचेचं रक्षण होतं. टोनरप्रमाणे कार्य करते. थंड पाणी देखील गुलाब पाण्याप्रमाणे नैसर्गिक रूपातील टोनरसारखं कार्य करते. जर तुमच्या घरी टोनर उपलब्ध नसेल तर चेहऱ्यावर थंड पाण्याने फवारा करा. यामुळे मरगळ नाहीशी होते आणि आपला चेहरा प्रसन्न राहतो. जसे चेहऱ्यावर बर्फाचा गोळा चोळणे खूप फायदेशीर मानलं जातं, तसंच थंड पाण्याने चेहरा धुणेही फायदेशीर आहे. या दोन्ही गोष्टींमुळे त्वचा तरुण होते. थंड पाण्याने चेहरा धुतल्यामुळे बारीक रेषा आणि चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होतात. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.